नमस्कार, मी Rupali Warband. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण तीळ आणि शेंगदाण्याची वडी बनवणार आहोत आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात आधी जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉन सध्या दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी हे तीळ भाजून घेणार आहोत आपण. आणि इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे जाडसर ग्राइंड करून घेतलेले आहेत मी. आणि हे एक कप घेतलेले आहेत, तसंच अर्धा कप तीळ घेतलेली आहे. तीळ भाजून झालेली आहे, आपण काढून घेणार आहोत तीळ. आणि ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीच्या हिशोबाने मी किसलेला गूळ घालते. आपण हा मेल्ट करून घेणार आहोत. याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे पाणी घालून. याला आपल्याला फक्त मेल्ट करायचं आहे. आणि यामध्ये मी तूप देखील घालते. दोन टेबलस्पून तूप यामध्ये मी घातलेलं आहे. आणि गूळ हा मेल्ट झालेला आहे. एक दोन मिनटं मी हा शिजवून घेतलेला आहे. आपण यामध्ये हे शेंगदाणे आणि तीळ घालून छान मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनटं आपण हे परतून घेतोय फक्त. याला खूप असं शिजवून घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि आता आपण हे काढून घेणार आहोत. आणि इथे ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. आपण हे मिश्रण यामध्ये काढून घेणार आहोत.
आणि हे छान सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. याचे तुम्ही लाडू देखील वळू शकता. आणि याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि हे लगेचच करायचं आहे. हे पटकन थंड होतं आणि सेट होतं मिश्रण. आणि अगदी पाच मिनिटात सेट होतात ह्या वड्या, नक्की ट्राय करा. आणि तीळ शेंगदाण्याची वडी ही तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.